आज आपण बघणार आहोत स्टीलची भांडी, ज्या भांड्यांना सेलमचे सेलम स्टील म्हणतात. म्हणजे ॲक्च्युली याची खासियत अशी असते की ह्या भांड्यांना कधीच क्रॅक जात नाही किंवा ह्याच्यात तुम्ही कोणतीही भाजी, पातळ वरण, रस्सा, अ, कढी, आमटी ठेवलं तरी पण ते लिकेज होत नाही. आणि हा ना म्हणजे अनब्रेकेबल स्टील असतो की ह्याला कधीच कडा जात नाही आणि खूप मजबूत असतो. तर ह्याची सेलमची जी भांडी आहेत ना, ही भरपूर रिकमेंडेड असतात मार्केटमध्ये आणि जी जुनी लोकं आहेत त्यांनाच माहिती, महत्त्व माहीत असेल ह्या भांड्यांचं की सेलमची भांडी किती उपयोगी असतात. तर याची आता डिटेल माहिती घेऊया आपण. भांड्यांचा सेट बघतोय. तर हे बघा, हे नॉर्मली डबे आहेत ना, चहा पावडर, साखर याच्यासाठी यूज करतात. तर सर, याची एक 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 फक्त किंमत सांगा अ, अ, ह्या डब्यांची.
हे म्हणजे एकशे वीस एकशे तीस पर्यंत जातो.
एक डब्बा जाईल.
म्हणजे याला आपण काय काय पण ठेवला तर नरम होत नाही, म्हणजे एअर टाईट.
म्हणजे कधी कधी बघा, आता आपण ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवतो, डाळी ठेवतो, तर ते नरम पडतात. तर सेलमच्या स्टीलची खासियतच असते की ह्याच्यामध्ये कुठलेच धान्य, ड्रायफ्रूट नरम होत नाही आणि प्राईस क सरांकडे व्यवस्थित रिझनेबल आहे आणि अशी मार्केटमध्ये तुम्हाला ही प्राईस नाही मिळणार. तर हे बघा, आता मी तुम्हाला आकार दाखवते. हा थोडासा छोटा आहे आणि वेगळ्या आकाराचा आहे. आता मी हातात उचलते ना, तर म्हणजे व्यवस्थित असे मजबूत आहेत आणि व्यवस्थित असे टिकाऊ आहेत. तर ही जी भांडी आहेत ना, जास्तीत जास्त जुन्या लोकांना विचारा, जी जुनी म्हातारी लोकं होती ना, की सेलमच्या स्टीलची भांडी का यूज करायची, कारण ही भरपूर मजबूत असतात आणि भरपूर टिकाऊ असतात. तर सर, असा सेट पुरा घेतला तर कितीपर्यंत येईल?
सेट आता ये सेट बहुत डब्बे आते हैं उसमें, बारह से अठारह का आता है, बारह से हो
हां, अठरा डब्यांचा सेट पण येतो. मग समजा अठरा डब्यांचा सेट घेतला तर कितीपर्यंत येईल सर?
सहा हजार पर्यंत जाते.
सहा हजारपर्यंत अठरा डब्यांचा सेट येईल पूर्ण. मग त्याच्यामध्ये ह्याच्याहून छोटा, मोठा, मोठा, मोठा असे.
मोठ्या म्हणजे अर्धा किलो, पाव किलो, एक किलो असं, म्हणजे असं एक मध्ये एक, एक मध्ये एक डबे.
अच्छा, ओके. हे बघा, आता ह्याच्यामध्ये बघा, एकामध्ये एक असे मोठे मोठे अर्धा किलो, पाव किलो, दोन किलो.
म्हणजे म्हणजे हे आता अकरा नंबर आहे, याच्यामध्ये अजून छोटे छोटे डबे येते, म्हणजे आपण चहापत्ती, साखर असं काय ठेवतो ना त्याच्या हिशोब त्याच्या हिशोब हा काय पण पाहिजे.
हां, अच्छा, ठेवू शकतो किंवा गरम मसाले झाले, गरम मसाल्यांची पावडर झाली.
हां,
तर गाईज, खूप सुंदर आहे. आणि नॉर्मल स्टील आपण घेतोच ना नेहमी की आणि ते क्रॅक वगैरे होतात. कोणत्याही शॉपमध्ये जर तुम्हाला बोलतील क्रॅक गेलं तर वॉरंटी वगैरे पाच वर्षाची, पण हे डब्बे ना कधीच खराब नाही होणार. डब्बे बघतोय आपण, तर हे ना आता वेगळ्या आकाराचे आहेत. तर सर, हे एक जरा खोलून दाखवा, म्हणजे एकात एक डब्बे कसे राहतात. हे बघा, आता हा डब्बा आहे, त्याच्यामध्ये हा छोटावाला डब्बा आहे आणि त्याच्यात हा लीक प्रूफ आहे आणि हा आणखी छोटावाला डब्बा.
ये पण लीक प्रूफ है.
तर असा हा सेट आहे. म्हणजे हा तुम्ही सेम टिफिनसाठी यूज करू शकता किंवा कुठे ट्रॅव्हलसाठी पण यूज करू शकता. तर सर, इसकी क्या नॉर्मल प्राइस है पूरे सेट की?
पूरे सेट की भी इसमें तीन डब्बे का सेट आता है, तो थ्री फिफ्टी भी जाता है, थ्री एटी भी जाता है, थोड़ा आगे पीछे एडजस्ट करके हो जाता है.
हाँ, अच्छा, हो जाएगा. म्हणजे कमी जास्त तुम्हाला इथे किंमत मिळेल आणि तुम्ही सांगा आपल्या चॅनलचं नाव, तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल.
हाँ,
और सर, अ, एक पीस लेने जाओ तो मिलेगा ना?
मिलेगा ना. हाँ,
एका सिंगल पीसवर पण डिस्काउंट मिळेल. तर तुम्ही या इथे नक्की या शॉपिंग करायला. प्लीज एक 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 बताइए ना बर्तन के बारे में.
ये देखिए, ऐसा एकदम हेवी आता है और लीक प्रूफ रहता है, ढक्कन एकदम फिटिंग आता है, क्वालिटी एकदम बेस्ट आता है, लाइफ टाइम गारंटी आती है, हाँ, खराब भी नहीं होता है.
हाँ हाँ, लाईफ टाईम गॅरंटी, मतलब हे खराब ही नहीं होंगे बर्तन. म्हणजे बघा, आता तुम्ही नॉर्मल स्टीलची भांडी घ्याल, पाच वर्ष वॉरंटी मिळेल, जास्तीत जास्त दहा वर्ष मिळेल. ती क क्रॅक झाली की समजा तुम्हाला नवीन भांड भांडी देतील. पण ह्या भांड्यांची खासियत अशी आहे ना की क्रॅकच होत नाही, म्हणजे आयुष्यभर ही तुम्ही आता नेले तर अशीच राहणार. तर सर, इस बर्तनों का क्या यूज़ क्या होता है ज़्यादा से ज़्यादा? भाजी के लिए, सब्जी भाजी के लिए.
सब सब्जी के लिए यूज होता है, भाजी के लिए, लिक्विड लिक्विड के लिए.
हे बघा, अशी छोटी वाटी, म्हणजे समजा तुम्ही टिफिन नेत असाल तर भाजी, पोळी, कोशिंबीर, वरण जे काय तुम्ही याच्यात नेऊ शकता. तो सर, ये पूरा सेट अगर लेने गए तो इसकी प्राइस क्या होगी?
इसकी प्राइस साढ़े पाँच सौ से लेके.
अच्छा, और अगर आप सिंगल पीस भी बेचते हैं तो सिंगल पीस नॉर्मली क्या प्राइस रेंज में आएगा?
हाँ, सिंगल. देखिए, नॉर्मल तो इसकी समझो one ninety three M R P है, तो वन ट्वेंटी तक जाता है वो.
हाँ, जाता है, कम ज़्यादा करके देंगे आप. तर आता आपण ही ना अ, छोटेवाले डब्बे बघितले, आता थोडेसे मोठेवाले बघूया आणि वेगळ्या आकाराचे बघतोय.
हाँ, कम.
सेलमचा डिनर सेट. तर गाईज, म्हणजे ह्या भांड्यांमध्ये ना तुम्हाला डिनर सेट पूर्ण मिळेल. अशी ताटं झाली, वाट्या झाल्या, डिश झाले, चमचे झाले, ग्लासं झाली. तर ही तुम्हाला कोणाला बड्डेला गिफ्ट द्यायची असेल, लग्नाला गिफ्ट द्यायची असेल, ॲनिव्हर्सरीला गिफ्ट द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. तर मी तुम्हाला ही भांडी थोडक्यात दाखवते आणि ना हेवी गेजची असतात. आता डिटेलमध्ये आपण ना सेलमचा डिनर सेट बघतोय. तो सर, इसमें क्या क्या आएगा? एक डिश आहे, डिश एका सेट छत्तीस पीसचा डिनर सेट.
सहा ग्लास येणार, छत्तीस पीसचा डिनर सेट येणार.
अच्छा
त्याच्यामध्ये डिश येणार, दोन बाऊल येणार साईज जे डिश येणार आणि मल छोटी डिश येणार, नाश्त्याचे डिश येणार आणि ताटं येणार, ताटं याचे.
अच्छा, हां, आणि वाट्या, स्पून येणार.
हां,
ताटं तरी किती मोठ्या आकाराची असतील जर साधारण?
एक एक मिनिट दाखवतो.
ताटाची साईज बघतोय तर साधारण ना या साईजची ताटं असणार आणि गेज पण व्यवस्थित हेवी आणि ह्यांना कधीच क्रॅक नाही जाणार. म्हणजे मोस्टली नॉर्मल जर तुम्ही अ, घेतली ना स्टीलची भांडी, त्याला जशी क्रॅक जाते तशी याला नाही जाणार. ताट, दोन वाट्या येणार, ग्लास येणार, अ, नाश्त्याची डिश येणार, एक स्पून येणार आणि ग्लास येणार. म्हणजे असा एक डिनर सेट. तर अशी डिनर सेटची ही पूर्ण ना अशी छत्तीस भांडी आहेत एका सेटमध्ये आणि ही छोटी नाश्त्याची आणि मोठी नाश्त्याची प्लेट पण येणार.
अशी प्लेट पण आहे.
तर छत्तीस भांड्यांचा पूर्ण हा असा सेट आहे या पूर्ण डिनर सेटची
सात हजार चार हजार दोनशे चोवीस रुपये आहे.
आहे.
त्याच्यामध्ये तीस पस्तीस टक्के लेस आहे.
अच्छा,
असं करून आपल्याला पडते पंच सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये पर्यंत.
सेलमचा डि अ, पूर्ण डिनर सेट सत्तावीसशे ते अठ्ठावीसशेला मिळणार.
हां,
तर गाईज, अशी एवढी ऑफर तर चांगली तुम्हाला नाही कुठे पॉसिबलच नाही आहे मिळणं, जी या शॉपमध्ये आहे. तर या लवकर आणि कोणाला डिनर सेट घ्यायचा असेल तर इथून नक्की न्या. तर आता ही ना टोपं बघतोय आपण, तर ही प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल होणार. तर सगळ्यात पहिले ना हा सगळ्यात मोठा टोप बघूया. तसंच एक कितने लिटर का है?
ये पाच लिटर.
पाच लिटर का? तो इस
नाही, त्याच्यामध्ये जसं आपण अजून मोठे पाहिजे, मोठे बत्तीस नंबर तक.
किती मोठे मिळणार तरी काका? बत्तीस नंबरपर्यंत मिळणार.
हा,
तर ह्याची खासियत काय? ह्याच्यात भाजीची फोडणी वगैरे सगळं करू शकतो.
भाजी करा तुम्ही, फोडणी करा, दूध गरम करा, न जलणार, न चिपकणार, न काळा पडणार. पाच वर्षाचे हा आजीवन गॅरंटी याच्यामध्ये.
म्हणजे वॉ गॅरंटीड बोलता तुम्ही. हे बघा, आजीवन गॅरंटी आहे आणि सेलम स्टील आहे तरी पण ह्याच्यामध्ये फोडणी करपणार नाही, चिकटणार नाही, भात पण होणार.
भात पण होणार. ट्रिपल टोप आहे, याला ट्रिपल म्हणतात.
अच्छा, ट्री प्लाय टोप. तर हे ना हेच नाही होणार, ब्रेकच नाही होणार ह्याची गेज. लाईफ टाईम वॉरंटी मिळते. अजून काय पाहिजे? तर सर हा साधारण काय प्राईजला येणार? पाच लिटरचा आहे ना हा?
इसमें थर्टी से फोर्टी टू तक लेस मिलता है.
किंमत अ, साधारण क्या है फिर?
जो एम आर पी रहती है उससे पैंतीस से चालीस के बीच में डिस्काउंट मिलता म्हणजे ऐसी एम आर पी आहे चोवीसशे त्रेसष्ट रुपये, तर त्याच्यामध्ये ते ले तेवढे लेस होणार.
डिस्काउंट मिलेगा. बरोबर. लेस होणार.
ते म्हणजे पंधराशे पर्यंत जाईल, चौदाशे पंधराशे पर्यंत.
बरोबर बरोबर. तर आता दुसरा टोप बघतोय आपण. तर अ, हा किती लिटरचा आहे काका?
ते तीन लिटर, तीन लिटर,
तीन लिटर. आणि हे त्याच्याहून कमी कमी आहेत, म्हणजे दोन लिटर, एक लिटर.
दोन लिटर, अडीच लिटर. हां
जर काका पूर्ण असा सेटच घ्यायला गेलो, पाच लिटर, दोन लिटर, तीन लिटर, एक लिटर, तर साधारण काय प्राईजला येणार अंदाजा घेतला तरी?
हां. आता आपण जसं टोप घेतले तसे ते सेट तर आता लई असते मोठे, म्हणजे बत्तीस नंबर पर्यंत येते.
मग ते हां
तर आपल्याकडे आता किती नंबर आहे?
बरोबर.
चौ सोळा नंबर पर्यंत आहे.
हो.
मग तर आ- पुढे मोठे मोठे असते.
मग ती प्राईज एकत्र करून मग तुम्ही डिस्काउंट.
जसं म्हणजे आ- आधी आपण चार टोपं घेतले म्हणजे सो सोळा नंबर पर्यंत.
हां
आता हे आहे बारा नंबर पासून सोळा नंबर पर्यंत घेतला तर हे जाते साडेचार पाच हजारचे मध्ये येते.
हां. बरोबर. बरोबर. म्हणजे व्यवस्थित परवडतायत आणि अ, व्यवस्थित रिझनेबल प्राईस करूनच काका सांगतायत तुम्हाला.
हम्म.
तुम्ही म्हणजे बाहेर दुसरीकडे आणि या शॉपचा ना अंदाजा घेऊन बघा, तुम्हाला त्याच्यामुळे प्राईस कळेल तुम्हाला, कारण इथे भरपूर कमी आणि होलसेल किमतीमध्ये देत आहेत काका. आपण ना आता खूप रिकमेंडेड म्हणजे मसाल्याचा डब्बा बघतोय, जो सेलम स्टीलचा बनलेला आहे. म्हणजे ह्याची लाईफ टाईम वॉरंटी असणार आणि तसंच सेलमचा टिफिन बॉक्स पण बसतो. ह्याच्यामध्ये तीन ते चार लोकांचं जेवण आरामात बसणार.
नाही, मोठे पण येते.
त्याच्याहून मोठे साईज पण तुम्हाला अवेलेबल होतील, म्हणजे जास्त मोठ जे कॅ कॅटरिंग वगैरेचा बिझनेस करतात ना त्यांच्यासाठी.
ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग टिफिन पाहिजे ना ते. नाही, म्हणजे आपण ट्रॅव्हलिंग टिफिन, ट्रॅव्हलिंग.
हा, ट्रॅव्हलिंग म्हणजे कुठे बाहेर वगैरे जात असाल तर पाच किलो दहा किलो अशी बिर्याणी किंवा जेवण न्यायचं असेल तर तर पहिले हा मसाल्याचा डब्बा बघूया. तर सर प्लीज हा खोलून दाखवा ना आम्हाला. तर असा हा मसाल्याचा डब्बा आहे. हे कशासाठी की मसाले विस्कडू नये म्हणून.
हां,
तर ह्याच्यामध्ये किती भांडी येणार?
याच्यामध्ये सात येणार.
सात भांड्यांचा सेट येणार आणि हे अनब्रेकेबल आहे, मी सारखं म्हणते, पण तुम्ही हे लक्षात घ्या याचं महत्त्व की हे तुटणारच नाही. म्हणजे तुम्ही एकदा घ्याल ना तर परत तुम्हाला गरज नाही आणि लाईफ टाईम वॉरंटी देता येत ते. तर हे बघा, मसाल्याचा डब्बा आहे, प्लस असा स्पून आहे त्याच्यामध्ये आणि ते मसाले विस्कटायला नको ना म्हणून असं क- केलेलं आहे ते वर झाकण. आणि असा केल्यानंतर ना आता तुम्ही डब्बा कसाही करा, असा करा, वाकडा करा, ते मसाले काय पडणार नाही बाहेर. तर अ, किंवा मसाल्यांची जी झाक अ, ड वाटा आहेत ना त्या काढून तुम्ही पोळीसाठी पण ठेवू शकता डब्बा, सिंगल नॉर्मल पोळीसाठी. तर आता ना हा टिफिन बघूया. काका टिफिन खोलून दाखवा ना जर.
तर असा टिफिन आहे, त्याच्यामध्ये एक दोन तीन.
हे चार नऊ चार चारचा टिफिन आहे.
बरोबर.
याच्यामध्ये हे एक्स्ट्रा येतो, म्हणजे आपण काय सलाद बिलाद घेऊन जाऊ शकतो.
अच्छा, तो हा वेगळा त्याच्यात ठेवू शकतो आपण.
हे याच्यामध्ये असं ढाकण सकट असं आणि हे
बरोबर. म्हणजे जरी याच्यात पोळी ठेवली तरी वर डब्बा राहील तो.
हा आणि
आणि हे आहेत, वा, खूप सुंदर आहे आणि व्यवस्थित मजबूत आहेत. तर काका, या टिफिनची साधारण प्राइस काय आहे?
टिफिनची प्राईस आहे नऊशे रुपये आहे.
नऊशे.
त्याच्यामध्ये पस्तीस टक्के म्हणजे पाचशे वीस पाचशे तीस पर्यंत जातो.
डिस्काउंट.
हां, डिस्काउंट करून पाचशे तीस.
अच्छा, पाचशे तीसपर्यंत जातो. तर हे बघा, हा डब्बा किती छान आहे. पूर्ण असा प्लेन आहे, चपटा आहे, म्हणजे पुऱ्या आरामात मावतील याच्यामध्ये. सात आठ पुऱ्या मावतील किंवा सॅलेड झालं काही तुम्ही याच्यात नेऊ शकता. आणि मेन म्हणजे हे हे आहे, त्यातून काय सांडणार नाही, वॉरंटी आहे, गॅरंटी आहे तुम्हाला. आणि या मसाल्याचा डब्बा कितीपर्यंत जाईल काका?
मसाल्याचा डबा पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे या या रेंजमध्ये जाईल.
याच्यामध्ये साईज येते, हे अकरा नंबर आहे, बारा नंबर, तेरा नंबर, चौदा नंबर अशी म्हणजे पुढे साईज येते.
बरोबर. अच्छा, म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे गाईज.
हां, आणि याच्यामध्ये विदाऊट प्लेटचा पण येतो, याच्यामध्ये ग्लास लीडचा पण येतो.
अच्छा, जसं तुमच्या तुमची जशी गरज आहे, नीड आहे, तसं तुम्ही घेऊ शकता.
हां, म्हणजे हां घेऊ शकतो.
म्हणजे कोणाला वाटेल ती ग्लास तुटेल की काय, तर नॉर्मल याचा पण घेऊ शकता तुम्ही.
हां,
मध्येच कढई, फ्राय पॅन आणि हँडलवाली कढई बघतोय, तर व्यवस्थित मजबूत आहे. तर काका प्लीज ह्यांच्याबद्दल थोडं सांगा ना.
एक याच्यामध्ये ट्रिपलायची असते.
हां.
याच्यात तेल थोडा असा पसरून करून टाकायचा, मग फोडणी द्यायचा, थोडी स्लो गॅस ठेवायचा, जळत नाही, चिपकत नाही, काळी पडत नाही, धुतली तरी लगेच.
अच्छा, ओके. आणि आरोग्यासाठी पण तेवढीच चांगली असतात ना आपल्या.
हां, चांगली असते.
बरोबर.
हां,
तर त्याच्यामध्ये ती कढई पण आहे, विथ हँडल आहे. आणि गाईज, हां, कशी जी आपली रिकमेंडेशन असेल तशी.
विथ हँडल येणार, ढाकणवाली येणार, विदाऊट ढाकण येणार.
आणि भरपूर मजबूत आणि हेवी आहे, म्हणजे एवढी टिकणार नाही, खराबच नाही होणार. तर आता हे फ्राय पॅन आहे, हँडलवाला आहे. आणि ना याच्याबरोबर हे बघा, हे पण आहे, झाकण पण आहे. तर याच्यावरही येऊ शकतं आणि ह्याच्यावरही येऊ शकतं. तर झाकणवाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता किंवा नॉर्मल असंच घेऊ शकता. तर काका यांची साधारण प्राईस सांगा ना, फ्राय पॅन कढईची आणि हँडलची कढईची.
हे जे कढाई आहे ट्रिपलायची, याला वीस बावीस नंबर आहे.
हम्म. हां,
ही आपल्याला साडेआठशे, आठशे, साडेआठशेपर्यंत जाते विदाऊट ढाकण.
बरोबर. हां,
याच्यामध्ये तुम्ही समजा बा ढाकणवाली घेतली तर तीनशे चारशे रुपये वाढून जातो. म्हणजे ढाकण कसं आहे, हँडलचा पण वजन वाढून जातो, ढाकण पण जड असतो, त्याच्यामुळे वाढून जातो.
वाढून जातं. बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि हे फ्राय पॅन आहे, हे आपल्याला अकराशे पन्नासला पडतो.
हां.
म्हणजे एम आर पी जास्त आहे पण नेट अकराशे पन्नासला पडतो.
हां, तुम्ही करून कमी करून वगैरे अकराशे पन्नास.
हां हां अकराशे पन्नास. हां,
बरोबर. तर हे बघा, ही अशी ना हे आहे.
याच्यामध्ये साईज येते वीस, बावीस, चोवीस, तीन साईज येते.
अच्छा, ही किती साईज आहे?
म्हणजे हे वीस नंबर आहे.
वीस नंबर, म्हणजे याच्याहून मोठ्या मिळणार, बरोबर ना?
हां, याच्यापेक्षा मोठं भेटेल.
तर आता ही बघा, ही हँडलवाली कढई बघतोय आपण. तर काका ही जी काय प्राईज आहे?
हे असं याचे एम आर पी सत्तावीसशे पन्नास असते, पण त्याच्यात लेस डिस्काउंट करून सतराशे अठराशेला पडतो.
अच्छा, पडतं. आणि कशी भाजीला पण उपयोगी येईल, फ्राय करायला पण उपयोगी येईल, म्हणजे मल्टी यूज आहे, बरोबर ना?
तर आता मी प्राईस पण सांगितली आहे. तर आता इथला तुम्हाला मी प्रॉपर ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर देते. तर अशी अँटिक आणि युनिक भांडी आहेत तुमच्याकडे, तर प्लीज तुमचा एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हे बघा, कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight one nine one three nine six three four.
हं. अच्छा, आणि आपलं शॉप बंद वगैरे कधी असतो?
बंद कधीच नाही असतो. गावाला गेलो तर पंधरा दिवस डायरेक्ट बंद, बाकी मधी कधी बंद नाही.
डायरेक्ट बंद असतो. मग जर कोणाला यायचं आहे तर फोन करून या.
हां,
आणि टायमिंग काय असतं काका आपल्या शॉपचं?
टायमिंग आमचा आठ ते दहा.
अ, रात्री दहा वाजेपर्यंत. तर हे बघा, हा ना ह्यांचं शॉपचा डिटेल ॲड्रेस आहे जो मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे शॉपचं नाव आहे आणि हा डिटेल ॲड्रेस आहे. तर हा बघून घ्या व्यवस्थित आणि यांना कॉन्टॅक्ट करा. जर अ, कोणाची जास्त रिक्वायरमेंट असेल भांड्यांची तर तुम्हाला होम डिलिव्हरी केली जाईल, पण कुरिअरचे चार्ज लागतील. तर या यांच्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा.